नमस्कार मित्रांनो, इकडे चालू आहे टमाटे तोडायला आणि आज झाले सकाळ सकाळ मोठी भांडणं. मोठी भांडणं म्हणजे
शांत बसायचं, असं येड्यासारखं काही बकत जाऊ नका.
माझी भांडणं झाली ती, माझ्या बायकोची आणि माझी भांडणं झाली आज. आणि इकडे वहिनी तन तन करते, असं टाकू नका म्हणते इकडं. माझ्या बायकोची आणि माझी सासू आले म्हणून भांडणं झाले ते मी राग राग आलो आहे मळ्यात आमच्या टमाटे तोडायला. आता टमाटे तोडायला चालू आहे. हे आमची वहिनीबाई टमाटे तोडते. हे आमचं लाल छप्परचांद आहे, तुम्हाला दाखवतो. बायको म्हणली माझ्या आईला साडी घेतली नाही म्हणून आमच्या दोघांना नवरा बायकोची भांडणं झाली ती. भांडणामध्ये मी रागात आलो मळ्यात आणि मी बसलो टमाटे तोडत. जर कमेंटमध्ये सांगा सासूला साडी घेऊ का नको. जवळ आवडला असेल तर करा लाईक, नाही तर कमेंटमध्ये सांगा काय करू, सासूला साडी घेऊ का नको. रागात भांडणं केले ती म्हणून आम्ही आलो रानात. सासूचं माझा आई वाकडं छत्तीचा आकडा. तुमच्या सासूचा तुमचा छत्तीचा आकडा आहे का सांगा कमेंटमध्ये. बाय. पुल्ला बोला दुपारनं.